<स्या> मासाळा धम्मसहल या धार्मिक चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा नमबुद्धाय जय भीम मावसाळा <स्यानला> धम्मसहल या धार्मिक चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून आपल्या जवळच्यांना सर्वांना सबस्क्राईब करून चॅनलला सहकार्य करण्याचं आपण सर्वांनी सर्वांना सांगा जेणेकरून घरी बसल्या आपल्याला सर्व बुद्ध गयेचे धार्मिक ठिकाणं आपल्याला बघता येतील आणि म्हणून या चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा नमो बुद्ध आहे जय भीम त्यानंतर बौद्ध बौद्धोपासक दयानंद बळीराम तिगोटे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका अर्चना दयानंद तिगोटे हे सुद्धा या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील फोटो गरेको छ के आशा गर्न जान्छ है धम नमामी धम नमामी संघम नमामी अशा पद्धतीने या ठिकाणी तिगोटे परिवाराकडून पुष्प धूप दीपाने पूजन झालेलं आहे सर्वांनी हा जोडावा सर्वांनी हा जोडावा सम्मा संबुद्ध भगवा बुद्धं भगवंत अभिवादेवी स्वाखातो भगवता थंब नमसामि सुबनिपन्नो भगवतो शावकसङ्घो सङ्गं नमामि कोकासा वन्दामि भन्ते स्वारतैनं कर्तन् शब्दम् अपराधं कमतुमे मे भन्ते द्वितीयं पी तृतीयं पी ओकाश अहं भन्ते श्रीसरणेन सह पञ्चशीलं ब्रह्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते द्वितीयं पी यम अहं वदामि तं वदेत नमो तस् भगवतो रतो सम्मासं बुद्धस्स नमो

Tati Ampi Sangam Saranam Gacchami Tri Sarana Sampunna Panati Pata Viramani Samadhi, viramani, Samadhi adin.

त्रिसरणेन सद्दि पञ्चशीलं दम्बं साधुकं सुरकत्वा अपमादेन सीलसंपादेत साधु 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 बुद्धं नमामि

नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा भोद्ध नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्ध वनगन्धगुणोपेतै पूजयामि मुनिन्द त्रिपादस्य औरुभे पूजयमि बुद्धं कुसुमेन निण्येन वेतेन लभाभिमोक्षं पुष्पां मिलाय यथा इदं मे कायो तथा विनाशभावं घनसारपदीपेन दीपेन तमदंशिनां त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं अनन् धातुगर्भे लङ्काय जम्बुदीपे तिलसपुरवरे नागलोके च तूपे शब्दे बुधिन्दे सकलदश दिशे केशलोपाधिधातु वन्दे समेऽपि बुद्धम् दशवलतनुजम् भोजि चेतियं नमामि वन्दामि चेति सर्वं सर्वे सोपदेशित सारे कदा तु बुद्धरूपं बुद्धरूपम् सकलं सदा यस् मूले निसिंहो वन्दत्ता वन्दे तम् भूतिपादपम् इमे हेते ते लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि नमसामि भोधिराजा नमस्तु ते भोधिराचरण सम्पन्नो सुगतो लोकविदो अनुतरो पुरिसदम् वसारथि सत्था देवमनुषणम् बुद्धो भगवति बुद्धम् जीवितपर्यन्तम् शरणम् गच्छामि ये बुद्धा अतीता च बुद्धा नागता पद्युपन्ना च ये बुद्धा हम बंदा मिसापदा मत्थी में सरणं गयं बुद्धो में ये को को ते न सच बजे नं हो तुते जयमंगलं स्वाक्तो भगवता धम्मो संदेशिको अकाल यही पासिको पनाइको पाचतं वेदितवो विन्योहिते धम्मं जीवितपर्यंतं शरणं गच्छामि हे च धम्मातीता च हे च धम्मानागता पंचपन्ना च जय मंगलं सुपटिपन्नो भगवतो सावक संगो उजिपटिपन्नो भगव सावक संगो न्यायपटिपन्नो भगवतो सामिजी पन्नो भगवतो सावक संगो यदि दंचतारीं पुरिसयुगानी शावकसङ्गो आवति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातेता च ये च सङ्गानागता अजुपन्ना च ये सङ्गा अहं वन्दामि सर्वदा तथि मे शरणं सङ्गो मे शरणं वरम् एतेन स च वज्जैनं जय मङ्गलम् इमाय दम् अनुदम्म पटिपत्या बुद्धं कुजेमि इमाय धम्मानुधम्म पडिपात्या धम्मं कुजेमि इमाय धम्मानुधम् पडिपात्या सङ्घं कुजेमि अदा इमाय पडिपात्या जाति मरणं महापरिमुञ्च सामि इमिना पुण्यकमीनं मामे बालसमागम सन्तं समागमो याव यावनिबाणपात्या देवो वसन्तु कालेन सहसम्पत्तिहेतु च पीतो भवन्तु लोको चंद्राजाम भवतो धम्मिको बोलो साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि बोधिसत्व डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर उपस्थित पूजनीय बदंत सागर बुद्धि जी उपस्थित पूजनीय आर्य आर्याजी आर्या अभिधम श्रद्धा संपन्न तिगोटे परिवार आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या विभागातून सर्व जमलेले श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी आयुष्यमान श्रद्धावान बौद्ध उपासक बळीराम देवबा तिगोटे बाबा हे मागच्या महिन्यामध्ये बुद्धगाईच्या धार्मिक धम्मसहलीमध्ये सहभागी होऊन बौद्ध धर्मातील महत्त्वपूर्ण जे चार ठिकाणं आहेत त्या चार ठिकाणांना भेट देऊन आणि त्याच्या व्यतिरिक्त छोटे मोठे जवळपास सत्तर ते बहात्तर ठिकाणांना भेट देऊन ते आपल्या निवासस्थानी सुखरूप पोहोचलेत त्यानिमित्तानं या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाला निमंत्रित करून पूजनीय भिक्खू संघाला अन्नदान फलदान चिवरदान आर्थिक दान देऊन आणि आपण सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करून या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं या तिगोटे बाबांसोबत बुद्धगयेला आणखी काही उपासक होते तर त्यांचा या ठिकाणी सुरुवातीला तिगोटे परिवाराकडून या ठिकाणी प्रथमतः आपण स्वागत करूया तर सुरुवातीला आपण तिगोटे बाबांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया कारण बाबा स अठरा दिवस आमच्यासोबत बुद्धगाईच्या धार्मिक धम्मसहलीमध्ये होते आणि म्हणून बाबांना या ठिकाणी सूचना आहे की आपण स्टेजवरती यावं आपला या ठिकाणी स्वागत या ठिकाणी सन्मान आपला करण्यात येत आहे मी आमचे धम्मसहलीमध्ये सहभागी असलेले आमचे किशोरजी खरात किशोर खरात साहेबांचं या ठिकाणी तिगोटे परिवाराकडून स्वागत आहे प्रसंगी लातूरून आलेले आमचे श्रद्धावान बौद्धोपासक सोनकांबळे साहेब खरं तर ते तिकोटे बाबांची जावई आहेत आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका शुभांगी दयानंद सोनकांबळे या दोघ सुद्धा या ठिकाणी या धम्मसलीमध्ये सहभागी झाले होते मी सोनकांबळे साहेबांचं या ठिकाणी आयुष्यमान श्रद्धावान बौद्ध उपासक दयानंद तिगोटे तिघोटे साहेबांना सूचना आहे की आपण सोन कांबळे साहेबांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं आणि तिघोटे ताईंना सूचना आहे की आपण सोन ताईंचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान बार, बार चला बार या धर्मसहलीमध्ये वीज दिवस आमच्या सोबत होत्या आमच्या नदुपासिका आरती मोरे आरती मोरे यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील आमच्या तिगोटे ताई तीन परिवार तिगोटे परिवाराच्या परिवारा वतीने या ठिकाणी आलेल्या बुद्धगळेच्या धम्मस्थळीतील उपासकांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करण्यात येत आहे या धार्मिक चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व ला ला जास्तीत जास्त शेअर करा त्यानंतर उषाबाई मोरे ते आले नाही तर या कार्यक्रमासाठी खास करून त्यांचं नुकतंच आगमन झालं असे किशोर खरात आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धभाषिका खरात ताई या दोघांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण स्टेजवरती यावं तिगोटे परिवाराकडून आपला या ठिकाणी स्वागत होईल तिगोटे ताईंना आणि तिगोटे साहेब यांना सूचना आहे की आमच्या खरं दहा दिवस वीस दिवस आमच्या सोबत होते बघा तिला बी द्यायचं तिला बी या धार्मिक चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करा नमो बुद्धाय जय भीम मीराताई अजनीकर मीराताई आजनेकर ह्या सुद्धा आमच्या सोबत बुद्धगाईच्या धार्मिक धमकेमध्ये सहभागी झाल्या होत्या तिगोटे ताईंना या ठिकाणी सूचना आहे की आजनेकर ताईंना या ठिकाणी देऊन स्वागत करावं आदरणीय डॉक्टर गोंडाने सर आमच्या तिघोटे बाबासोबत श्रीलंकीला सुद्धा होते आणि म्हणून श्रीलंकेला जाऊन आलेले कारण श्रीलंका हा बुद्धिस्ट राष्ट्र आहे आणि त्या बुद्धिस्ट राष्ट्रामध्ये दे भेट देऊन आलेले आमचे डॉक्टर गोंडाणे सर यांना स्टेजवरती पाचारण करण्यात येत आहे की आपण स्टेजवरती यावं तिगोटे परिवाराकडून आपला या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे सत्कार करण्यात येत आहे डॉक्टर सर हे लेखक आहेत साहित्यिक आहेत त्यांचे अनेक पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत आणि तिगोटे बाबासोबत ते श्रीलंकेला सुद्धा जाऊन आलेले आहेत आणि धर्म कार्यामध्ये तिघ गोंडाने साहेबांचं फार मोठं योगदान आहे चळवळीमध्ये त्यांचं योगदान आहे अनेक पुस्तकं त्यांचे प्रकाशित झालेले आहेत गोंडारी सरांचा या ठिकाणी तिबोटे परिवाराकडून पुष्प गुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान गौरव करण्यात येत आहे त्याचप्रमाणे आदरणीय बलखंडे साहेब बलखंडे साहेबसुद्धा सोबत श्रीलंकेला होते बुद्धिस्ट राष्ट्राला भेट देऊन आपले दे परिवाराकडून सन्मान करण्यात येत आहे त्यांचं स्वागत करण्यात येत आहे पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी तिघोटे परिवाराकडून त्यांचा सत्कार करण्यात येत आहे दयानंद तिगोटे साहेब यांना सूचना आहे की बलखंडे साहेबांच्या या ठिकाणी पुष्प गुच्छ या ठिकाणी स्वागत कराव <laughs> संग करत होती आई आई આદરણીય જગદીશ ગાયકવાડ સાહેબ જગદીશ ગાયકવાડ સાહેબ સૂચના કે આપણને સમર સ્ટેજ વર થી स्वातीबाई जगदीश गायकवाड स्वातीबाई जगदीश गायकवाड या ताईनं सुद्धा सूचना आहे की आपण स्टेज वरती यावं तिघोटे ताई आपला सन्मान करतील अशा पद्धतीने या ठिकाणी तिघोटे परिवाराकडून श्रीलंकेच्या दौऱ्यामध्ये असलेल्या उपासनाचा या ठिकाणी सन्मान सत्कार गौरव करण्यात आला आम्ही बाबांना या ठिकाणी सूचना करतो की आपण स्टेजवरती यावं बलुराम तिगोटे बाबा विपुल शेळगावकर शेळगावकर विपुल शेळगावकर यांनी स्टेजवरती यावं आपल्या तिघोशी परिवाराकडून या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे विपुल शेळगावकर आयुष्यमान विशाल शेळगावकर विशाल शेळगावकर यांनी सुद्धा समोर यावं तिघोटे परिवारांचा आग्रह आहे की आपला सन्मान करण्यात येत आहे आपण आपला सत्कार स्वीकारावा